लगभग 6 महिन्याची असताना स्वानंदीचा जावडे काढण्यात आले आणि खूपच गुडगुडीत होती माझी स्वानंदी आधी. आणि हे बघा, तिचे जावडे काढण्याचा कार्यक्रम खूप विधीपूर्वक केला होता आम्ही. स्वानंदीचे जावडे काढताना खूप मोठा असा इन्सिडेंट घडला होता, कारण की जे ट्रिमर होतं त्याच्यामध्ये स्वानंदीचे केस अडकले होते, कारण स्वानंदीचे केस खूप लांब झाले होते 6 महिन्याची होईपर्यंत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या दिवशी जावडं विधी होता त्या दिवशी व्हिडिओ काढायला कोणीही नव्हतं, कारण की माझ्या भावाच्या ओट्यात तिचे जावडे काढायचे होते आणि व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. तर मी एक ट्रायपॉड लावला होता आणि त्याच्यावरती मोबाईल लावला होता. अर्ध्याहून जास्त व्हिडिओ शूट केल्यानंतर माझ्या अहोंनी कॅमेरा बंद केला होता माझ्या मोबाईलचा आणि अर्धवटच व्हिडिओ राहिला होता. आता जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला इंस्टाग्रामवरती तेव्हा पहिली लाईक त्यांची होती. तर मी त्यांना आज चहा पिता पिता बोलली की का हो, कसा वाटला व्हिडिओ आणि स्वानंदी किती गुडगुडीत होती ना. तर बघा, मी तेव्हा व्हिडिओ काढला म्हणून आपल्याला आता बघायला मिळाला, नाही तर बघायला नसता मिळाला. तर त्यांना रिअलाईज झालं की व्हिडिओ काढल्यानंतर क्षण हे टिपल्या जातात आणि तेव्हा त्यांनी जो अर्धा व्हिडिओ न काढू दिला त्याच्यामध्ये क्षण मिटला आहे तो. तर त्यांना रिअलाईज झालं, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही आहे. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. मोठा व्हिडिओ बघण्यासाठी त्रिकोणवर क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much all of you. Thank you.